आज आपण मुळ्याची भाजी बनवतोय. मुळ्याची भाजी ना चांगली स्वच्छ धुवून घेतली अगोदर आणि नंतर ही अशी चिरून घेतली आहे. गॅस चालू करूया, तेल घेऊया. त्यामध्ये हे पाच सहा पाकळ्या आपण लसूण घेतलाय ठेचून, तो घालूया. हलका परतून झाला ना की हे बघा कांदा घालूया, सॉरी मिरच्या घालूया अगोदर. कांदा घालूया. पाच सहा मिरच्या घेतल्या आहेत आणि दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले. तर हे चांगले परतूया आपण, परतून घेऊया. हे बघा कांदा ना असा हलका गुलाबी झालाय. हा, आता आपण याच्यामध्ये हे बघा एक छोटा टोमॅटो घेतलेला तो घालूया आपण. तर टोमॅटो आपण नरम होऊ देऊया. हे बघा टोमॅटो पण असे ना चांगले शिजले, नरम झालेत. आता आपण त्याच्यात भाजी घालूया. हळद घालते, भाजी ना अशी चांगली परतून घेऊया. घालूया. मीठ कमीच घालायचं, भाजी तर दिसते जास्त पण नंतर शिजल्यावरती थोडी कमी होते ना. बघा भाजी अशी चांगली आपली परतून झाली आहे. पण ठेवूया हां, आणि शिजू देऊया. हे पैकी अशी झालेली आहे. हे बघा ओला नारळ आहे खवलेला, तो घालूया वरून. आणि परतून घेऊया, छान असं परतून घेऊया की आपली भाजी झाली. बघा आपली भाजी झालेली आहे. हे बघा आपली मुळ्याची भाजी तयार आहे.